जिसके पास कुछ नहीं होता जिसके पास कुछ नहीं होता उस पर दुनिया हंसती है जिसके पास सब कुछ होता जिसके पास सब कुछ होता है उससे दुनिया जलती है हमारे पास सूजे दादा की दोस्ती है हमारे पास सूजे दादा की दोस्ती है जिसे पाने के लिए दुनिया तरसती है शब्द पूर्ति सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ आदरणीय श्रीरादा विजय पाटील सिटी नगर परिषदेचे मुख्याधिकारी दिगेसाहेब मनशराबा सुधा सुधाभाऊ शिंदे बाबासाहेब आप्पा भैया त्याचप्रमाणे गोपीनाथ पाटील गोंडकर सचिन भाऊ रवींद्र पाटील रवि तात्या ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होता आहे ते दादा गोंडकर विकास गोंडकर आणि त्यांचे सगळे सहकारी आणि या साई कॉम्प्लेक्स आणि राधाकृष्ण विखे पाटील संकुल यातले सगळे दुकानदार आलेले सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो दोन हजार एकला शिडी नगरपंचायतची निवडणूक झाली आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली शिर्डीमध्ये भरघोस यश मिळालं त्यावेळेस साहेबाने एक घोषणा केली होती साईबाबा संस्थान सीडी नगरपंचायत आणि आमदार अशा त्रिवणी संघामधून शिर्डीचा विकास करायचा त्या दृष्टीने विकास करत असताना अनेक प्रकारच्या योजना पाणीपुरवठा योजना आणली गटर योजना आणली शिर्डी शहराच्या लोकमध्ये रस्त्यांचं काम सुरू केलं त्याचप्रमाणे स्ट्रीटलाईटचं काम झालं अनेक प्रकारचे रस्ते करीत असताना आमदार साहेबांनी त्यावेळेस पुढाकार घेऊन स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांनी पुढाकार घेऊन पाणीपुरवठा योजना दोन हजार तेहतीसची पूर्णत्वाला नेण्यासाठी प्रयत्न केला त्यावेळेस देशाचे उपप्रम उपपंतप्रधान लालकृष्ण आडवाणी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार साहेब अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सिटीला कार्यक्रम झाला आणि सिटीची पाणी पुरवठ्यासाठी एक चांगला ऐतिहासिक निर्णय झाला त्यानंतर दोन हजार चारमध्ये मध्ये घटना घडली त्या घटनेनंतर या भागातला पूर्ण जे त्या पिंपळी रोडचं अतिक्रमण निघलं अतिक्रमण निघल्यानंतर सगळ्यांना प्रश्न पडला का सगळी परिस्थिती गंभीर झाली आणि काय निर्णय घ्यायचा काय निर्णय घ्यायचा त्या संदर्भात सगळं शिष्टमंडळ इथलं असेल अनेक प्रकारचे त्यावेळेचे तत्कालीन पुढारी असतील त्यांनी सगळे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना विनंती केली नामदार साहेबांनी त्यावेळेस मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही चांगल्या प्रकारचं चा पुनर्वसन करून देणार अशा प्रकारचा शब्द दिला त्यावेळेस ज्ञानेश्वर कुंकर रा असतील अनेक आमचे सहकारी असतील आणि ह्या जागेच्या संदर्भात काय केलं पाहिजे आणि जसं सुजिता भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे इथं जिल्हा परिषद शाळा होती या शाळेला करून ही शाळा कुठं बांधायची त्यावेळेस तिकडच्या ज्या अडचणी आहे या सगळ्या प्रश्न सॉल्व्ह करताना किंवा आ... त्याचा विषय निकाली काढण्यासाठी त्या जे केनकर साहेब यांचं सुद्धा मोलाचं मार्गदर्शन झालं मग या लोकांना काय करायचं त्या जागेच्या बदल्यात काय करायचं म्हणून एक साई कॉम्प्लेक्सची निर्मिती झाली आणि मित्रांनो आपल्याला एक सांगायला आनंद होईल त्यावेळेस विखे पाटलांनी बऱ्याच सीडीच्या सभेमध्ये सांगितलं त्या या दुकानदारांना मी कुठल्या प्रकार वार्या सोडणार नाही दुकानदारांचं असं कॉम्प्लेक्स होईल जे सगळ्यांना पाहता येईल आणि त्याचा अभिमान वाटेल अशा प्रकारचं आणि सर्वसामान्य माणसाला अकरा हजार रुपयामध्ये फक्त गाळ पिटने अशा प्रकारचा शब्द त्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटलांनी दिला होता आणि तो शब्द त्यांनी तातडीने पूर्ण केला आणि साई कॉम्प्लेक्सची निर्मिती झाली आणि अकरा हजार रुपयामध्ये आपल्याला सहा आप बाय सहाचा एक शॉपिंग सेंटरमधला दुकान आपल्याला भेटलं आणि कॉम्प्लेक्स सुरू झाल्यानंतर अनेक प्रकारच्या एक चांगलं कॉम्प्लेक्स या भागात सुरू झालं अद्याप अशा दुकान सुरू होत असताना ते कॉम्प्लेक्स सुरू होत असताना सगळ्या लोकांना जे ज्या लोकांचं पुनर्वसन करायचं त्या लोकांना पुनर्वसनामध्ये हे गाळे भेटले आणि हे सगळे गाळे भेटत असताना दुकानं चालू झाले सिडीमध्ये व्यवस्थित व्यवसाय सुरू झाला पण कोविडच्या काळामध्ये सगळ्या जगभरात ती मंदी पोहोचली आणि त्या लाटेमध्ये दुकानदाराला त्याचा फटका बसला या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचं दुकानदारांचं दुकान चालू नसल्यामुळं ते भाडं सातत्याने वाढत गेलं आणि मधल्या काळामध्ये नगरपालिकेचा शिवसाहेबांचा जे कोणी असतील त्यांचा कुठल्याही प्रकारचा दोष नव्हता पण नगरच्या टाउन प्लॅनिंगनी ते भाडं वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला आणि त्या प्रकारचं भाडं वाढवलं मग आपण सातत्याने विखे पाटलांना असेल सुजयदा असेल सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की आमच्या या दुकानदारांचं गाळं जे भाडं वाढलेलं आहे ते कमीच करण्यासाठी प्रयत्न करा म्हणून काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुजयदादांनी कलेक्टर साहेबांना मिटिंग लावली आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली सा दादांच्या मार्गदर्शनाखाली कलेक्टर साहेबांकडे मिटिंग लावून आपलं जे भाडं होतं ते पन्नास टक्के कमी करण्याचं काम सुजयदादा विखे पाटलांनी केलं याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हे सगळं काम करत असताना दादांनी विधानसभेला सांगितलं अनेक वेळाचं शिष्टमंडळ विकास भाऊ होते त्यांचे सहकारी होते सुजयदादा होते त्यांचे सहकारी होते या सगळ्यांनी सांगितलं की दुकानाचं भाडं कमी झालं पाहिजे त्या प्रकारचा दादांनी दिलेला शब्द पूर्ण केला हा शब्द पूर्ण केला नाही दादांनी जेव्हा जेव्हा सिटीमध्ये येताना अनेक प्रकारच्या घटना घडल्या गट मध्यंतरी एक संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा काही घटना घडली गट दोन ठिकाणचे मंडळ झाले म्हणजे एक शेजूळ आणि एक आ, दुसरा हा घोडे यांची घटना घडली न कळत घटना घडली त्या दिवशी सकाळी सूर्यदादांनी सकाळी सहा वाजता इथल्या पी एस आयला फोन केला आणि सांगितलं का तात्काळ सा त्या कोण गुन्हेगार असेल त्याला अटक करण्याचं काम करा आणि त्याच दिवशी त्याच बारा वाजता एक वाजताच्या दरम्यान त्या इथल्या पी एस आयची बदली आली आणि गलंडे रणजित गालंडे साहेबांसारखा एक कर्तव्यदक्ष अधिकारी त्यांनी आणला आणि तोपर्यंत आता माझ्या माध्यम सहा महिने झाले या सिटीमध्ये पूर्ण क्राईम कमी करण्याचं काम रणजित गालंडे साहेबांनी केलं डी एस पी साहेबांनी केलं ही सगळी किमान जर कोणी केली असेल तर साहेबांच्या निर्णयामुळे झाली हे सुद्धा आपल्याला ऐकून घ्यावं लागेल कारण हे सगळं करत असताना दादानी प्रत्येक वेळ सांगितलं आमची आई बहीण सुरक्षित राहिली पाहिजे सीडीची आमची गेलेली शाळेत गेलेली मुलगी घरी व्यवस्थित पोहोच झाली पाहिजे या शिडीकडे मध्ये गुन्हेगारी जर करताना माझा जरी कार्यकर्ता असा त्याला माफ करणार नाही हे सुद्धा दादाचं महत्वाचं वाक्य आहे आणि हे सगळं करीत असताना दादानी या शिर्डीला आटोक्यात आणण्याचं काम केलं आणि उद, आज प्रत्येक शब्द दादाचा अंतिम आहे म्हणजे तुमचा कॉम्प्लेक्स असू द्या शिडीचे रस्ते असू द्या शिडीचे पुनर्वसन असू द्या शिर्डीच्या गोरगारीब जनतेला जी शासनाची योजना आहे या मध्ये अनेक प्रकारचा उद काम चालू आहे आज झोपडपट्टी असेल आंबेडकर वगैरे त्या भागांना एक एक गुंट्याचं अलोट केलं माहिती आहे तुम्हाला अरे एक एक गुंटेचा तिकडे एक एक गुंट्याचा प्लॉट दिला माहिती आहे का अर्धा अर्धा गुंट्याचा प्लॉट दिला माहिती आहे का आज त्याची किंमत त्याची किंमत कमीत कमी त्या परिसरातल्या मार्केटची किंमत पंधरा ते वीस लाख रुपये गुंठा आणि त्या लोकांना अतिक्रमण काढलं त्या लोकांचं त्या लोकांना अर्धा गुंड्या देण्याचं पवित्र काम दादांनी केलं आणि करता त्यांनी दादांनी दिलेला शब्द प्रत्येक ठिकाणी खरा ठरला म्हणून आज तुमच्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातून असेल आपल्या सगळ्या दुकानदारांच्या माध्यमातून असेल आणि दादांनी तो पूर्ण करून दाखवला म्हणून आज आपण त्यांचा सत्कार करतोय याला साथ दिले आपल्या दिगे साहेबांनी आणि या परिसरामध्ये मला असं वाटतं हा जो कॉम्प्लेक्स आहे हा एकदम चांगला आहे या इतका चांगला असताना आतमधल्या लोकांची थोडी नाराजी आहे पण आता पुढचे मागचे सगळे सारखेच आपलेच आहे बोलता बोलणार आणि मागचे लोक म्हणतात पुढचे जपा पुढचं म्हणतो मागचे झपा सगळं हे करत त्यांनी आपलं सगळं सांभाळून घ्या दुकानीचं शिस्तबद्ध कॉम्प्लेक्स झालेला आहे मध्ये जातानी रस्ते झालेले आहे व्यवस्थित सगळ्यांचे धंदे पाणी झाले आहे काही दादा ना सांगा बरं झाले का हात वर नाही करत मला गडबड वाटत नाही गा, झाले का त्याला कारण काय बरं म्हणजे आम्हीच बोलायचं का आम्ही कॉम्प्लेक्स सगळे दुकानदारांचं व्यवस्थित असं तुमचं चेअर बरं पण एकदम व्यवस्थित आहे ना तुमच चेअर व्यवस्थित धंदा चालू पण हे सगळं काम राजाकृष्ण विखे पाटलांनी सुधेदांच्या मार्गदर्शनाखाली सगळीकडे एकदम आज गावात तुम्हाला पाणी येत आहे का अरे येत आहे का पाणी स्वच्छ गाडी येते का गा? लाईट आहे का शिर्डी वाढ तिचे वाढ तिचे कोणी प्लॉट जे दादा सांगते जे रस्ते करायचे ड्रेनेज करायचे शिवसाहेब म्हणते होतच नाही दादा सांगता रस्ते करायचे चालू द्या पण अलीकडच्या काळात शेवटच्या कोपऱ्यापर्यंत पार बिरगाव पर्यंत बिरगाव पर्यंत कोपऱ्यापासून तर खाली चारही भागामध्ये रस्ते झाले की नाही चांगले रस्ते झाले की नाही सुरक्षित आहे की नाही आपल्या बाईनी आईबाई सुरक्षित आहे की नाही थोडंफार चालूच राहतात किरकोळ का ते पण दादा त्याला चौक टाकून देतील सुद्धा दादा गुन्हेगाराचा पूर्ण शंभर टक्के बंदोबस्त करतील ही खात्री तुम्हाला मला शंभर टक्के बंदोबस्त करतील आणि आपण हे काम केलं पाहिजे जर बाहेरचा कोणी गुन्हेगार असला तर पोलीस स्टेशनला सांगितलं पाहिजे दादाचं जैन सेवा सेवा कार्यालयाला सांगितलं पाहिजे सांगणार आहे का सांगितलं पाहिजे ती जबाबदारी सगळी आपल्यांची आहे म्हणून उद्या भविष्यकाळामध्ये निवडणुका लागतील तुमच्याकडे लोक येतील लोक मत मागतील हे करतील पण आपल्याला भविष्यकाळामध्ये कोणाचे विचार राहायचं तेवढं हातवर करून सांगा कोणाच्या विचाराने हा जेवढंच मी काय पाटलांची आहे का पाठीमाग नाही काही सगळ्यांनी हातवर करून सांगा ना लबाडपणा सोडून द्या ते लबाड लबाड मला तर ते दादांना अजून मला एक गोष्ट सांगायची दादा तुम्ही ना शिर्डीकरांना लावून तपासून घ्या चांगलं चांगलं तपासून घेतलं पाहिजे मीच ते दादा हे काम, काम करा दादा ते काम करा दादा, दा कर दादा ते काम करा आणि दादा एकदम प्रेमाने करते तसा दादाचा घोडालाही अवघड आहे पण ते आहून तुम्हाला दाखवला नाही त्याच्यामुळे तुम्हाला माहीत नाही नाही ते तुम्हाला सांगतो एकदा दादाचा शब्द दिला तो पूर्ण करता की नाही दादा करते की नाही आणि म्हणून आपण बरोबर उद्या उद्याच्या विचारांनी कोणाबरोबर राहिलं पाहिजे मोठ्याने सांगा ना बसले ना हात वर करून सांगा ना तुम्ही बाहेरचे बर का वर करून सांगा ना आपण सगळे आपण सगळे आपण सगळे विखे पाटलांच्या विचाराबरोबर बरोबर का आणि हे सगळं काम करत असताना आपल्याला तर दादांनी सगळं करत असताना बरोबर आहे का अरे एक प्रामाणिकपणे हातवर करून सांगू आपण सगळे विखे पाटलाचे विचार असल्या तर हातवर करून सांगा सगळ्यांनी वर करायचं बरंच नाही गुरु माझं काही आपण काही फर्मा नाही हे सगळं तुमच्यासाठी दादानी केलं आज असा महाराष्ट्रामध्ये एक नेता आहे ज्या तालुक्यामध्ये प्रत्येक गोरगरिबांचा प्रत्येकाची काळजी घेणारा एक एकमेव नेता जर असेल तर राधाकृष्ण विखे आणि सुजयदादा विखे सारखा दुसऱ्या महाराष्ट्रात नेता नाही असं होईल माझं मत कारण हे सगळं विखे पाटलाच्या परिवाराने सगळं कडून गेलेलं आहे आणि त्यावेळेस हे योगदान देताना शालिनताई विखे पाटलांचं योगदान मत होत आहे शालिनताई विखे पाटील त्यावेळेस जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता त्यांनी तो ठराव करून दिला ही जागा पलीकड जिल्हा परिषद शाळेला द्या सुद्धा सुद्धा ताईंच्या गटामध्ये स्वागत करा आपण सगळेजण आता मी शेर चेहरी म्हणतो तुम्हाला पटली तर ताप द्या नाही तर काही अडचण नाही द्या उसका भाला नाही द्या उसका जिसके पास म्हणजे जिसके पास कुछ नहीं होता जिसके पास कुछ नहीं होता उस पर दुनिया हस्ती है जिसके पास सब कुछ होता जिसके पास सब कुछ होता है उससे दुनिया जलती है हमारे पास सुजय दादा की दोस्ती है हमारे पास सुजय दादा की दोस्ती है जिसे पाने के लिए दुनिया तरसती है